नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतोय. केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात U P S C यांनी मागच्या एक दोन दिवसापूर्वी काही बदल या ठिकाणी केलेले आहेत. जे विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरत आहेत त्यांच्यासाठी हे नियम, हे नियम, हे अटी, हे निर्बंध या ठिकाणी लादलेले पाहायला मिळत आहेत. कोण विद्यार्थी आहेत, का लादलेले आहेत, कशासाठी आणि यातून जे विद्यार्थी परीक्षा देत आहेत, जे तयारी करतात त्यांच्यासाठी हा फायदा काय आहे आणि जो काही होणारा बेनिफिट या विद्यार्थ्यांना काय मिळणार आहे ते देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती तत्पूर्वी तुम्हाला एक प्रमोशन करतो. मुंबई महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला चांगली पोस्ट, दर्जा, मोठा दर्जा असणारी ही पोस्ट सहाय्यक आयुक्त याकरता ज्या जागा आलेल्या आहेत त्याची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आम्ही दोन बॅच या ठिकाणी दिलेले आहेत. टेक्निकल एक आहे आणि टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल अशा दोन बॅच आपण विद्यार्थ्यांच्या सेवेमध्ये एक फेब्रुवारीपासून दाखल केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा स्वरूपात दोन बॅच बॅच असणार आहेत. दोन्ही बॅचची अशी वैशिष्ट्ये आहेत की तुम्हाला त्यामध्ये असणारी कलमे जी आहेत ती ट्रिकच्या स्वरूपामध्ये शिकवली जाणार आहेत. अभ्यासक्रम असा घेतला जाणार आहे की तो एकदम कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास कसा होईल. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रातील सर्वात टॉप असणारी फॅकल्टी तुम्हाला या ठिकाणी सर्व सब्जेक्ट शिकवणार आहे. त्यानंतर तुम्हाला सर्व नोट्स पीडीएफ स्वरूपात तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहेत. त्यानंतर चांगला प्रश्न सराव देखील मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्याकडून करून घेतला जाणार आहे. ही आहेत सर्व बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला मिळणारे फायदे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच घेण्यासाठी ब्याण्णव सव्वीस झिरो एक एकसष्ट एकसष्ट या नंबरवरती तुम्ही कॉल करा. दुसरी गोष्ट, ही बॅच घेण्यासाठी तुम्हाला Infinity Spardha Pariksha Academy नावाने एक ऍप्लिकेशन आहे, ते ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा. त्यामध्ये तुम्हाला ह्या दोन्ही बॅच या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. टेक्निकल आहेत आणि टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल दोन्ही अशा दोन प्रकारच्या बॅच आहेत. टेक्निकलची जी बॅच आहे ती चार चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये, टेक नॉन टेक्निकलची जी बॅच आहे ती चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे आणि टेक्निकलची आहे ती चोवीसशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, कमी दरामध्ये आपल्याला ही बॅच उपलब्ध करून देण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न केलेला आहे. चला, U P S C काय म्हणते बघा. U P S C असं म्हणते की U P S C चा निर्णय झालेला आहे. तिसऱ्या प्रयत्नामध्ये तिसऱ्या प्रयत्नासाठी राजीनामा देणे बंधनकारक केलेला आहे. तुम्ही जर पहिला, दुसरा, तिसरा जर प्रयत्न करत असाल तर त्याकरता राजीनामा म्हणजे कोणासाठी निर्णय लागू केलेला आहे यावरून तुम्हाला लक्षात येत आहे. जे I A S झालेले आहेत बघा, जे I A S किंवा UPSC मधली कोणतीही पोस्ट असू द्या, त्यातली त्यांनी ती पद मिळवलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हा राजीनामा बंधनकारक केलेला आहे. बघा, मग ते त्याचं विश्लेषण तुम्हाला पुढे जाऊन मी करतोच. बघा काय म्हटलंय, दोन हजार पंचवीस काय सांगितलं, दोन हजार पंचवीस किंवा त्याआधी सेवेत रुजू झालेले अधिकारी, दोन हजार पंचवीस किंवा त्याआधी सेवेत रुजू झालेले अधिकारी दोन हजार सव्वीस किंवा दोन हजार सत्तावीस ची परीक्षा एका मर्यादित देऊ शकतील. बघा, एका मर्या एका मर्यादित पर्यंत म्हणजे फक्त एकच चान्स म्हणायचं. बघा, एका मर्यादेपर्यंत देऊ शकतील. मात्र दोन हजार अठ्ठावीस पासून परीक्षा द्यायची असल्यास त्यांना आपल्या सध्याच्या पदाचा राजीनामा देणे बंधनकारक केलेलं आहे. आता कळालं तुम्हाला कुणाला राजीनामा देणं बंधनकारक केलेलं आहे? दोन हजार अठ्ठावीस पासून परीक्षा द्यायची असल्यास आणि तो विद्यार्थी, तो उमेदवार बघा ज्या सेवेमध्ये आता काम करत आहे त्याचा तुम्हाला राजीनामा दिल्याशिवाय तुम्हाला मेन्स देणं बंधनकारक आहे. मग तुम्ही प्री देऊ शकता, परंतु तुम्हाला मेन्स देता येणार नाही. मेन्स देण्याच्या अगोदर तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल. त्यानंतर पुढे जाऊन असं म्हणते की नव्या नियमानुसार ही मुभा मोठ्या प्रमाणात मर्यादित केलेली आहे आणि संधीचे न्याय बघा का केली याचं उत्तर सुद्धा त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. ही जी काय तुम्हाला संधी दिली जाते त्या संधीचं न्याय, त्यानंतर वितरण, प्रशासकीय स्थैर्य आणि प्रशिक्षण प्रक्रियेतील सातत्य राखणं. म्हणजे प्रशिक्षण प्रक्रियेतील सातत्य म्हणजे काय, समजा तुम्हाला जर या ठिकाणी तुम्ही आता तुमचा रिझल्ट आलेला आहे, तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षणासाठी बोलवलेलं आहे, पण काय होतं, काही विद्यार्थी मधीच सोडून येतात, अर्धवट सोडून येतात, अर्धवट अवस्थेमध्ये, तर ते जात नाहीत. किंवा ज्याचं सिलेक्शन झालेलं आहे असे विद्यार्थी सुद्धा, समजा तुम्ही एखाद्या I S या पदावरती आहात, पण तुमचं पुन्हा एकदा सिलेक्शन झालेलं आहे झालेलं आहे आणि तुम्हाला पुन्हा एकदा प्रशिक्षणासाठी बोलवलेलं असेल, तर अशा विद्यार्थ्यांना काय होतं की ते जातच नाहीत. मग म्हणून त्यांनी असं वाक्य दिलंय, म्हणजे हा शब्द त्यामध्ये टाकलाय की प्रशिक्षण प्रक्रियेतील सातत्य राखणे याकरता ह्या बदलांमागील प्रमुख उद्देश या ठिकाणी त्यांनी ठेवलेला आहे. पुढे जाऊन असं सांगतात की केंद्रीय लोकसेवा आयोगाची काही UPSC परीक्षेत एकदा यश मिळवून I S किंवा I F S पदावर रुजू झाल्यानंतर केवळ पसंतीचे राज्य, केडर किंवा वरिष्ठ सेवा मिळवण्यासाठी वारंवार परीक्षा देणाऱ्या अधिकाऱ्यांवर आता लगाम बसणार आहे. आणि यातून लगाम बसल्यानंतर तुम्हाला तुम्ही एकदा सेवेत, म्हणजे त्याचं कारण दिलं यांनी या ठिकाणी की विद्यार्थी एकदा तुम्हाला I S किंवा I F S he post मिळाली चांगली आणि तुम्ही काय करताय, मला पसंतीचं राज्य मिळालं नाही म्हणून पुन्हा एकदा तुम्ही अर्ज दाखल करताय आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी काय होतंय, सिलेक्शन झाल्यानंतर जे होतकरू विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करत असतात अशा विद्यार्थ्यांवरती त्यांच्या त्यांचं यश त्यापर्यंत मिळू जाऊ शकत नाही, ते मिळू शकत नाहीत. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये लुडबुड जे करत होता की मला पसंतीचं राज्य मिळालं पाहिजे, मला केडर मिळालं पाहिजे, त्याकरता पुन्हा फॉर्म भर, पुन्हा परीक्षा दे, पुन्हा फॉर्म भर, पुन्हा परीक्षा दे, ही जी तुमची लुडबुड आहे ना त्याच्यावरती एकदम अशी चपराक दिली त्या विद्यार्थ्यांना, पुन्हा पुन्हा फॉर्म भरत असलेल्या विद्यार्थ्यांना. आणि काय केलंय त्या अधिकाऱ्यांवरती आता लगाम बसणार आहे. आणि आयोगाने दोन हजार सव्वीसच्या नागरी सेवा परीक्षेसाठी नियमावली जाहीर केली असून सेवेत असलेल्या अधिकाऱ्यांना आता तिसऱ्या संधीसाठी थेट राजीनामा द्यावा लागणार आहे. तुम्ही काय करायचं आता, तुम्ही सारखी लुडबुड करताय ना, तुम्ही डायरेक्ट राजीनामा द्या आणि पुन्हा एकदा लढायला या. त्याच्या पाठीमागचा हा उद्देश आहे, तुम्ही राजीनामा द्या आणि पुन्हा एकदा मैदानात उतरा. मग तुम्ही देताय का राजीनामा, येताय का मैदानात लढायला, तुमच्यात आहे का तेवढी क्षमता? ही लुडबुड तुमची होणार आहे ना, हे आता एकदम बंद केली. थेट तुम्हाला काय करायचं आहे, राजीनामा द्यायचा आहे आणि तुम्हाला यामध्ये युद्धामध्ये उतरायचं. त्यामुळे काय होणार आहे, आता लगाम बसणार आहे. राजीनामा द्यायला आता घाबरणार, आता हाही मिळालंय हातात तेच चांगलं करा. बघा त्याच्याकरता हे आहे. मग आता तुम्हाला एका दृष्टिक्षेपामध्ये तुम्हाला सांगतो, सध्या कार्यरत असलेले I S I F S दोन हजार सव्वीसच्या नागरी सेवेत परीक्षेसाठी अपात्र जी काय होत आहेत विद्यार्थ्यांसाठी, त्यांना या नागरी नागरी सेवेच्या परीक्षेसाठी सध्या कार्यरत असलेले त्यांना अपात्र केले. हे बसणार नाहीत, त्यांना बसून दिलं जाणार नाही, त्यांना अपात्र केलं. किंवा मग तुम्हाला राजीनामा द्यायचा आहे आणि मग तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे मेन्स परीक्षेसाठी. I S किंवा I P S सेवेत असलेले उमेदवार पूर्व परीक्षा उत्तीर्ण झाले तरी मुख्य परीक्षा देता येणार नाही, जर द्यायची असेल तर राजीनामा द्यायचा. निकाल प्रलंब प्रलंबित असताना I S किंवा I P S पदावर नियुक्ती झाल्यास, बघा तुमची निवड झालेली आणि एखादा तुमचा निकाल प्रलंबित आहे तर इतर पदांसाठी तुम्हाला संधी मिळणार नाही. हे एक सगळ्यात महत्वाचं आहे. बघा तुमचा तुम्ही पदावरती रुजू झालेले आहेत पण तुमचा अजून एखादा रिझल्ट रिझल्ट येणं बाकी आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला बंदी घातलेली आहे. I P S म्हणून निवड झालेला उमेदवार पुन्हा त्याच पदासाठी पात्र ठरणार नाही. बघा त्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी बंदी. निवड झालेला उमेदवार प्रशिक्षणार्थीला गैरहजर राहिल्यास उमेदवाराची नियुक्ती रद्द होईल. हे सगळ्यात महत्वाचं हा निर्णय एक म्हणजे खूप धाडसाने घेतलेला निर्णय दिसतोय. कारण बघा निवड झालेल्या उमेदवाराला तो जर प्रशिक्षणाला गेलाच नाही तर त्याची निवडच त्या ठिकाणी रद्द केली जाणार आहे. बघा त्यानंतर उमेदवारांना सार्वत्रिक नोंदणी क्रमांक दिला जाणार आहे, जेणेकरून गोंधळ होणार नाही. एकच आपला आधार कार्ड कसा, आधार कार्डचा जो नंबर असतो तशा प्रकारचा हा सार तुम्हाला नंबर मिळेल. परीक्षेच्या वेळी उमेदवाराचे थेट छायाचित्र टिपले जाईल. बघा थेट छायाचित्र तुम्हाला त्या ठिकाणी कॅप्चर केलं जाणार आहे आणि एकदा सादर केलेला अर्ज अंतिम मानला जाईल हे पण लक्षात ठेवा. त्यामध्ये कोणताही बदल नंतरच्या काळामध्ये केला जाणार नाही. बघा हे नियम या ठिकाणी नवीन पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि याबरोबरच विद्यार्थी मित्रांनो यामध्ये खूप मोठी पारदर्शकता येणार आहे. जे विद्यार्थी वर्षानुवर्ष तयारी करतायत आणि एकदम असे काटावरती माघारी त्यांना परतावं लागतंय, अशा विद्यार्थ्यांचं स्वप्न या ठिकाणी साकार होताना या ज्या नियम आहेत ह्या नियमामुळे साकार होताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यांचं भविष्य या ठिकाणी त्यामध्ये दडलेलं होतं आणि हे जे काही मक्तेदारी या ठिकाणी जी चालू होती ती एकदा या मक्तेदारीला लगाम बसेल. हे नियम येणं खूप गरजेचं होतं. अशा प्रकारचे नियम हे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये सुद्धा यायला पाहिजेत. विद्यार्थी मित्रांनो नक्कीच जे काठावरती पास होत आहेत ना, जे दोन मार्कांनी गेलो, एक मार्कांनी गेलो असे जे सांगणारे विद्यार्थी आहेत ना, त्यांचा त्यांचं देखील स्वप्न या, या अशा लग बंधनामुळं, नियमांमुळं साकार होऊ शकतं. मी युपीएससीचं या ठिकाणी अभिनंदन करेल, त्यांचे आभार मानेल की त्यांनी अशा प्रकारचे नियम या ठिकाणी या सेवेमध्ये दिलेले आहेत. बघा, ही अपडेट होती, मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा अभ्यास करणं काम आहे, तुम्ही सातत्यानं अभ्यास करा, कंटिन्युटी ठेवा, तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.